नमस्कार, मी सोमेश कपाटे. Namaskar Maharashtra लाईव्ह मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी.
नगरपालिका निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्यात आला असून सर्वच राजकीय पक्षांच्या मातबर नेत्यांनी जाहीर सभेचा सपाटा लावला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण, अजित पवार, धनंजय मुंडे, पंकजा मुंडे, खासदार असदुद्दीन ओवैसी इत्यादींच्या सभांनी राजकीय फड चांगलाच रंगात आला आहे. उमरी व धर्माबाद या दोन्ही नगरपालिकेवर राष्ट्रवादीची एक हाती सत्ता आहे. मागील कित्येक वर्षापासून राष्ट्रवादीचेच नगराध्यक्ष आहेत. राष्ट्रवादीचे तुल्यबळ माजी आमदार बापूसाहेब गोरठेकर हे स्वतः प्रचाराची धुरा सांभाळत आहे. दोन्ही नगरपालिकेत केलेली पायव पायाभूत सुविधांची कामे, ज्यात प्रामुख्याने वीज, रस्ता, घरकुल, वीज, रस्ते, घरकुल आणि पाणी पुरवठा इत्यादीच्या जोरावर पुन्हा एकदा जनता राष्ट्रवादीच्याच घड्याळ चिन्हाकडे आकर्षित होतील असा विश्वास स्थानिक पदाधिकाऱ्यांना वाटतो. पायाभूत सुविधांची कामे, ज्यात प्रामुख्याने वीज, रस्ते आणि घरकुल आणि तसेच पाणी पुरवठ्याची योजनेच्या जोरावर पुन्हा एकदा जनता राष्ट्रवादीच्याच हातात चाबी देणार का, हे तर येणारा काळ ठरवेल.
आदरणीय देशाचे नेते शरदचंद्रजी पवार आणि आमचे नेते बापूसाहेबजी देशमुख गोरठेकर यांच्या नेतृत्वाखाली उमरी नगरपालिकेचा विकास चालू आहे आणि याच्यासमोरसुद्धा आम्ही विकास करणार आहोत आणि आम्हाला विरोधकाची कुणाची भीती नाही, इथं जनता आमच्या पाठीमागे आहे. शंभर टक्के एक हाती सत्ता मिळणार, कारण का आम्ही विकासाच्या जोरावर आम्ही हे बोलत आहेत.
मला एक सांगा की विकासाची कुठली कुठली कामे या नगर परिषद क्षेत्रात झालेली आहे?
सर, मागील दहा वर्षापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या हातात इथे सत्ता आहे. आम्ही गोरगरिबांसाठी म्हाडाची घरकुल योजना राबवलेली आहे. सहाशे छप्पन घरकुल त्याच्यात आम्ही बांधल्या. रमाई रमाई आवास योजनेअंतर्गत आम्ही ऐंशी घरकुल बांधलेले आहेत. काही परिसरात पाण्याची व्यवस्था नव्हती, तिथं फिल्टर प्लांट कार्य कार्यान्वित करून <clears throat> त्या सर्व वस्तींना आम्ही पाणी पुरवठा व्यवस्थित केलेला आहे. कंप्लीट वस्तीमध्ये आमचं रस्ते आणि नाळ्या पूर्ण झालेल्या आहेत. त्यामुळे विकासामुळं आम्ही आज ठामपणाने सांगू शकतो की पूर्ण सतरा ते सतरा सीट आमच्या परत निवडून येतील आणि अध्यक्षपदाची सीट भारी बहुमताने निवडून येईल.
एकोणीसशे एक्क्याण्णव पूर्वीची परिस्थिती जर आपण लक्षात घेतली तर पिण्याच्या पाण्याची भयानक अशी टंचाई होती. बाहेरची मंडळी आपल्या मुली उमरीमध्ये द्यायचं म्हणलं तरी धजावत नव्हते, कारण पाणी विहिरीचं शेंदून भरावं लागत होतं, ही अवस्था होती. परंतु एकोणवीसशे एक्क्याण्णवच्या नंतर प्रथमतः आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून उमरीमध्ये लोकांच्या जनतेच्या समोर गेलो. जनतेने मला आशीर्वाद दिले आणि सलग पंधरा वर्ष नगर परिषद ही माझ्या ताब्यात होती. आणि त्या काळामध्ये उदळा तलावाचा उद्भव धरून साडेपाच कोटी रुपयाची योजना जलशुद्धीकरण केंद्रासहित या ठिकाणी स्थापन झाली. त्याचप्रमाणे स्थानिक पातळीवर विंधन विहिरी ज्या काही होत्या, जवळपास माझ्या काळामध्ये सत्तेचाळीस ते अठ्ठेचाळीस विंधन विहिरी आम्ही बनवल्या. त्याच्यावर विद्युत मोटारी बसवून वार्डा वार्डामध्ये जनतेच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी त्या ठिकाणी प्राधान्य दिलं. त्याचप्रमाणे या उमरी शहरामध्ये गोरठेकर गटाची जी काही सरंजामशाही किंवा हुकुमशाही होती, जनता सढळ माथ्यानं समोर येऊन काही आपले प्रश्न मांडण्यासाठी धजावत नव्हती. अशा परिस्थितीमध्ये त्या मांजराच्या गळामध्ये घंटा बांधण्याचं काम मी आणि माझ्या सहकारी मित्रांनी त्या काळामध्ये केलं.
चांगल्याच प्रकारे होईल असं वाटतंय आम्हाला, कारण की ज्यांची आधी सत्ता होती त्यांनी काही प्रगती केलेली नाही आहे या दहा वर्षामध्ये, ते तर सगळ्यांना दिसून येत आहे. त्याच्यामुळे लोक सध्या खूप रागामध्ये आहेत, त्याच्यामुळे थोडासा प्रतिसाद बऱ्याच प्रमाणात आहे सगळ्यांचा. बघू आता काय होईल, वेळच कळेल, वेळच ठरवेल.
सत्तेची चावी तुम्हाला जर मतदाराने दिली उमरी नगरपालिकेची, तर आपण कुठलं प्राथमिक काम करणारा महिलांसाठी?
महिलांसाठी महिलांसाठी रोजगार मिळवून देणार आहे, कारण की इथे बरेच म्हणजे महिला अशा आहेत की त्यांना रोजगार मिळत नाही. ते दुसऱ्या ठिकाणी बासर, निजामाबाद जसे इथं जवळ आहे, ते रोज ट्रेनने इथून जातात सकाळी आणि संध्याकाळी वापस येतात. तशांसाठी रोजगार मिळवून देण्यासाठी मी प्रयत्न नक्की करेन.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जी प्रचार यंत्रणा आहे, जनतेच्या जनतेच्या आधारावर असून जनतेने एक राष्ट्रवादीच्या लोकांवर, उमेदवारावर, आमचे नेते बापूसाहेब गोरठेकर यांच्यावर विश्वास ठेवून गेल्या दहा वर्षापासून राष्ट्रवादीची सत्ता आणलेली आहे आणि आलेली आहे. जनतेचा विश्वास आम्ही संपादन केलेला आहे. या नगरपालिकेच्या निमित्तानंच फक्त काँग्रेस असो या बी जे पी असो, हे फक्त लोकां जसं पावसाळ्यामध्ये पाऊस पडतो आणि छत्र्या लोक घेतात, त्याच पद्धतीनं आमच्या भोळ्या भाबळ्या जनतेला कोणतंही कोणत्याही प्रकारे या शहरामध्ये कधी एक विचाराचं देवाणघेवाण करण्यासाठी कधी दर पाच वर्षाला काँग्रेस असो की भाजप असो, गेल्या भाजप या दोन महिन्यापासून या चार महिन्यापासून हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावरचं एक बदनामीचं षडयंत्र करण्यासाठी हे आलेलं होतं. परंतु राष्ट्रवादी काँग्रेसच्या सर्व नगरसेवकांनी म्हणा, अध्यक्षांनी म्हणा आणि उपाध्यक्ष याचा कनी मुकाबला करून जे जे भ्रष्टाचार आमच्यावर आरोप ठेवलेले होते, माननीय जिल्हाधिकारी काकानी साहेब यांनी कनी पूर्ण तपासणी करून या भ्रष्टाचार आरोप फेटाळलेले आहेत.
अमन चौधरीसह ब्युरो रिपोर्ट, namaskar Maharashtra.